सो असा काहीसा सेटअप आहे आपला. आज आपण वापरतोय आयफोन थर्टीन, सो दीदीचा ॲक्च्युली. आणि माईकची कशी सुविधा केली आहे हे तुम्हाला समजणार नाही ॲक्च्युली, थोडंसं इनसायडर आहे, विदाऊट म्हणजे वायरलेस माईक आहे. सो असं काहीसा सेटअप आहे. काय बोलतोय मम्मी, कसं वाटतंय? <laughs> करतेस तू?
कड नाही, कड नाही घातलं मी हातात.
आली आली, नीट आलीस नाही? राहू दे आता, कडं बिडं कोण बघत नाही तुझं आता. चल चलो बस ना बाई, आता काय.
बसते मी.
हम्म, बस.
ए बस बघ आलीस.
चलो.
हा चल.
स्टँड काढलाय ना, समजलं नंतर स्टँडच नाही काढलं.
ए ते धरू का मी?
नाही चल राहू दे, धरलं धरलंय धरलंय, काय प्रॉब्लेम नाही.
नारळ सारखं
हाय ग, टाटा. <laughs> लक्ष नाही, झोपेत झोपेत होती, झोपेत. What's up guys, good morning to everyone. So आज आम्ही दीदी आणि मी आम्ही दोघं जण निघालोय मंदिराला. वेस्ट साईडला गणपतीचं मंदिर आहे, मस्तपैकी फेमस आहे. आमची अशी इच्छा होती जाण्याची, दीदीची पण इच्छा होती खूप दिवसापासून. म्हटलं चला एक बाईक राईड पण करू मस्तपैकी, एक छोटासा व्लॉग बनवू आपण, मिनी व्लॉग. माहिती आहे मला माझा कुठला व्लॉग मिनी नसतो, बट स्टील एखादा ट्राय छोटासा मिनी व्लॉग बनवण्याची सात मिनिटाच्या आतमध्ये. सो आता इकडनं जाणार वेस्टला सर्वात पहिले आणि बघू काय पेढे वगैरे घ्यायचे, बाकी सामान सगळं घेतलेलं आहे पिशवीमध्ये ऑलरेडी. आता बघू म्हणजे जसं भेटेल तसं निघूया पुढे जाऊया. येताना बघू दीदी काय ट्रीट दिली तर. हा व्लॉग दीदीकडनं स्पॉन्सर आहे. <laughs> मागणं ओरडत असणार दीदी मला. दीदीकडनं स्पॉन्सर आहे हा व्लॉग पूर्णपणे. बाय the way हा व्लॉग मी ह्याच्यातनं शूट करतोय, आयफोन थर्टीन मधनं. सो नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटते क्लिअरिटी वगैरे. माईकचा जुगाड मी काय केलाय तो तुम्हाला नंतर सांगेन काहीतरी, किंवा इंस्टाग्रामच्या स्टोरी वगैरे टाकेन. इंस्टाग्रामला फॉलो करा, काय जुगाड केला ते दाखवेन तुम्हाला तिथे. एक छोटासा री स्टोरी टाकून देतो तिथे. ओके, सो मिलते अभी. बघू जास्त काय दाखवणार का नाही, असंच जाता आता बोल बडबड करत जाऊ थोडीशी जरा.
त्यांचे व्हिडिओ घेता
सो गाईज, ही आमची शाळा आहे, आदर्श विद्या मंदिर. आमचं बालपण गेलं याच्यामध्ये. हे आपण इकडनं नगरपालिका, माझा क्लास. <laughs> मी वरती इथे.
नाही,
हा तू पण, हा हा बिफोर दिदीचा. दिदी माझ्यापेक्षा तीन वर्षाने मोठी आहे. सो तिचा पहिले, कारण का माझ्या पहिले तिने जॉईन केलेला आहे क्लास. तिचा बघून नंतर मी केला. अरे यार रस्ता मस्त केला रे. अरे यार हो सावकाशच आहे यार. दीदी भरपूर घाबरते गाडीवरती बसायला. ये ये स्पीड पे, ये स्पीड पे तो आपण ऐसे नॉर्मल सिटी में चलाते गाडी, सिंगल सीट रहते तो.
असं काय नाही, इथे नीट केलं असलं आणि पुढे नीट नाही केलं.
मला नाही, हा ते पण बरोबर बोलतेस तू, असं असू शकतं.
इंडिया में कुछ भी हो सकता है.
हा दीदीचा शक मस्त आहे. <laughs> हा रस्ता मध्येच कुठे खराब असू शकतो. काय मस्त दिसतंय रे, कडक दिसतंय. वा- म्हणून दीदीला मी बोलत असतो की चल राईडला माझ्यासोबत, तर नाही ऐकत. बघू प्लॅन करू काहीतरी मोठी राईड दीदी सोबत. दीदी ॲज अ पिलियनर. बघू कधी जमतंय, कधी पॉसिबल होतंय ते बघूया. आता आपण काय करूया दीदी, मार्केटमधनं घेऊया ना?
पण घ्यायची सफोकेशन नाही.
ना ना पेढे घ्यायचे ना, मार्केटमधनं घ्यायला लागेल. पेढे घ्यायच्यात मग मार्केटमधनं घ्यायला लागेल रे. घेऊ का मार्केटमधनं? काय प्रॉब्लेम नाही सर. टाकूया. काय आपलाच रस्ता आहे सगळा, सगळे आपलेच रस्ते आहेत. थोडासा गर्दी भेटेल आपल्याला आता इथे. ऍक्च्युअल badlapur market तुम्हाला दिसेल. हा मासे मासे वाट्यावरती भेटतात इथे. पण सीन असा आहे, सध्या आमचा मार्गशीर्ष सुरू झालेला आहे. सो बघायचं पण नाही आता, बघायचं पण नाही तिथे आता. बरोबर ना दीदी?
तुम्हाला हे नको करू.
दीदी दीदीला दीदीला मच्छी म्हणजे जीव की प्राण आहे, जसं मला चिकन आहे. सो दीदीला मच्छी बघितली की तिला एकदम असं हे होतं, यार चाहिए ये चाहिए करके. आता सध्या मार्गशीर्ष चाललाय. अं, पाळतोय ना आपण सध्या, म्हणजे मी पाळतोय की नाही मला आठवत नाही.
एक्सक्यूज मी,
<laughs> मला आठवत नाही मी पाळतोय की नाही, पण अं, चाललंय चाललंय म्हणजे पाळण्यात चाललाय विषय थोडा. दीदी तर पाळतात, घरातले सगळेच पाळतात. माझा विषय थोडासा जरा बाहेर जा- खाणं मी सोडून दिलेलं आहे, कारण का विषय असा आहे ना की दिल्लीवरनं आल्यापासून मला बाहेर काहीच खावंसं वाटत नाही, चिकन वगैरे तरी मोस्टली. कारण का तिकडचं मी टेस्ट केलं ना, मला ते बाहेरचं चिकनवरनं मन उडालं.
इथे पेढे भेटतील का आपल्याला?
कुठे कुठे एक्सप्रेस चालले बघ. कुठल्या कुठल्या त्यांच्या इथे नाही भेटणार, तिकडे ना मंदिराच्या इथे नाही भेटणार.
बघ जरा.
तुला इथेच बघायला लागेल स्वीटचं कुठे. हे बघ, इथे कॉर्नरला आहे एक स्वीटचं, मला माहिती आहे. आज गर्दी कमी आहे. मी म्हटलं आज आज पब्लिकला फुल पाहू, गर्दी बिर्दी दाखवू. हा अरे मी मराठीत ब्लॉग करतोय चुकून. <laughs> ठीक आहे ठीक आहे, चलो चलो कंटिन्यू करते मराठी तर मराठी. आता चला, आता आता मराठीतनंच कंटिन्यू. इथे आहे बघ, यांच्याकडे भेटेल तुला. थांबू का एका साईडला?
साईडला थांबव ना.
हो हो घेतो घेतो, don't worry don't वरी. आजोबा आहेत ना पुढे, म्हणून म्हटलं थांबूया थोडं जरा, काही कशाला करायची.
सकाळी थांबवतो थांबून थांबून.
हा <laughs> अरे जागाच नाही इकडे, काय करू मी सांग.
पैसे दे.
एक मिनिट थांब. तर आज भरपूर गर्दी असेल, स्टेशनचं काम वगैरे चाललंय आपल्या. आणि मस्त वाटतं इथे वेस्ट साईडला आल्यावरती पण, पण गर्दी असते त्यामुळे मी यावं यायला कंटाळा करतो. भीष्मन आलाय का आलाय याला बदलापूरला. मला काल बोलतो सकाळी फोन कर, बघू त्याला कॉल करून बघू एकदा. हो दीदी घेऊन आलेले पेढे. तू गॉगल लावला बायस, ऊन भरपूर आहे. <laughs> दीदी हे बा नालायक आता कॉल करतोय
मी हॅलो.
त्याला.
हा बोल, काय पुण्यालाच आहेस काय?
इथे आलाय तो, त्याला बोल की येतोस तर ये मंदिरात म्हणून.
अच्छा, आलाय का मंदिरात? ये ना मग, आम्ही मंदिरात भेटणार आहोत. हा, गणपतीचा.
आंघोळ नाही आली त्याची? त्याला त्याला विचार विचार त्याला त्याला विचार.
mayank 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 विचारतोय तुझी आंघोळ झाली आहे का?
तो मरणार आहे माझ्या हातनं. हे लेटच आहे, हे लेटच आहे.
तुला काय वाटतं? म्हणजे नसेल झाली.
नसेल नसेलच नसेलच नसेलच.
नाही नाही नाही, आम्ही जस्ट आता वेस्टला आहोत, पेढे घ्यायचे होते ना जरा, म्हणून थांबलो होतो.
सो हे आहे आपलं बॅरेज रोड, जिथे आम्ही लहानपणापासून यायचो. काय रे, काय का तिथे कुठे मस्त हवा येते ना? काय मतलब चौपाटी पे आ गया. अरे यार रस्ता नाही, थोडासा रस्ता नीट केला ना मस्त होईल.
मरीन ड्राईव्हवर.
इथे आमचे आजोबा राहतात, नाना आजोबा वगैरे, म्हणजे नाना काका वगैरे, आणि आमचे जे आजोबा आहेत ते राहतात तिथे. त्यांचा क्लास वगैरे पण आहे तिथे. माझा भाऊ म्हणजे ऍक्च्युअल मध्ये, म्हणजे माझे आमचे गावचे म्हणजे प्रॉपर लोक आमचे राहतात तिथे वेस्टला. भीष्म रहता है ये बिल्डिंग में <laughs> बड़े टावर में. बडा आदमी हा, बडा आदमी. साला उठला उठत नाही सकाळी यार लवकर. पण काय प्रॉब्लेम येतो सकाळचा मला माहित आहे. माझे मोस्ट ऑफ मित्र तो वेदांत, भीष्म यांचे सकाळी उठण्याचे काय प्रॉब्लेम आहेत ना, बघायला लागणार आहेत मला. याचे प्रॉब्लेम मिटवायला लागते सकाळी उठण्याचे. एकही जण लवकर उठत नाही सकाळी, माहितीये. राईडला यायचं म्हणलं ना सकाळी नाही, रात्री ऍक्टिव्ह एकदम. रील पाठवणार, मेसेज करणार रात्री एकदम एकदम ऍक्टिव्ह. ते हे असतात ना, काय काय असतात का ते रात्री जागतात ते? हा मोस्ट ऍक्टिव्ह नाही, रात्री जागतात त्याला काय म्हणतात ते? आऊल ना, आऊल आऊल त्याला मराठीत काय म्हणतात?
घुबड.
घुबड, घुबड आहेत घुबड साले तिघ दोघं सुद्धा. सो अरे मी वेदांतला बोलणार होतो, पण वेदांतच्या इथे गावात आहे ना कान्नरला काम चाललंय प्रॉपर पूर्णपणे, म्हणजे रस्त्याचं काम चाललंय, म्हणजे रुंदीकरण करतायत आणि प्रॉपर सिमेंट सिमेंट टाकणार आहेत प्रॉपर. म्हणजे तर त्याचं काम चाललंय. म्हटलं चांगलं वाटत नाही ते स्कूटी आहे ना आणि ऍक्टिवा स्लिप बी बोलते तिथे एकदा झाली पण त्या दिवशी. म्हटलं नको, ओके ठीक आहे फाईन, आरामात ये, काय घाई नाही, नंतर भेटू शकतो आपण. म्हटलं रस्त्याचं काम होऊ दे. आणि त्याने मला वॉर्न केलंय, बोलला की दोन एक महिना तरी येऊ नको इकडे या साईडला. <laughs> ही गाडी घेऊन, कारण का रस्त्याचं खूपच म्हणजे डेंजर काम चाललेलं आहे. कुठल्या ब्रिजने घेऊ बोल दीदी, नवीन की जुन्या? नवीन ना, चल ठीक आहे. दीदी बोलली नवीन ब्रिज नाही तर नवीन ब्रिजने जाऊया आपण.
हा, मी तुटलाय ना एकदा.
हा हा जुन नाही पण जुना पण मस्त आहे, स्मूथ आहे एकदम तो ब्रिज, तसा काय नाही विषय. पेट्रोल पंप आहे, भरायची गरज आहे का? नाही नाही, दहा तेवीस झाले यार, दहा तेवीस झाले. ए दीदी पण आहे, दीदी पण आहे त्याच्यामध्ये ऍड. ते दोघं जण आहेत ना, भीष्म वेदांत दीदी, तिघ जण ऍड आहेत त्याच्यामध्ये. हा दीदी पण आहे त्याच्यामध्ये, उठणार उशिरा उठणारी. थोडंसं काम चाललंय अजून पण नवीन ब्रिजचं, पूर्ण चालू नाही आलंय. आपण आता लोकल आहेत आपण म्हणून जातोय आपण तिथनं. पण गुगल मॅप मध्ये अजूनही दाखवणार नाही तुम्हाला रस्ता जाण्यासाठी. सो मेला कुठं लागला होता ना इथे दीदी, माहितीये का तुला? मस्त असा ब्रिजवरनं व्ह्यू येतो यार. मी आणि भीष्म मला आठवतं अजून पण, आम्ही दोघं जण सातवीला असताना ना दीदी, सातवीला का सहावीला असताना ना आम्ही दोघं जण, आमचा प्रोजेक्ट होता काहीतरी स्कूलचा, तेव्हा आम्ही भेटलो होतो. म्हणजे मी भीष्मच्या घरी वगैरे गेलो होतो. त्यानंतर मग इथे महाराजांची मूर्ती बनते हा का, बाय the way तुम्हाला सांगतो, म्हणजे badlapur सर्वात उंच मूर्ती आहे. सो बनेल तेव्हा खूप मस्त वाटेल, खूप मजा येईल बनेल तेव्हा. अं, तर मी आणि विषय कुठे झाला होता, मी आणि भीष्म आम्ही दोघं जण मस्त की पाण्यात पोहलो वगैरे होतो माहिती आहे का त्यावेळेस. त्यावेळेसची ट्रिप काहीतरी वेगळी होती, बजेट ट्रिप होती, वीस रुपयावाली, वीस रुपये. ओके, आम्ही फ्रुटी घेतली होती त्याच्यामध्ये आणि एक वाटतं काहीतरी समोसा का काहीतरी घेतला होता, मला आठवत नाही. मस्त खाऊन पिऊन म- मजा केली होती यार दोघं जणांनी. म्हणजे त्यावेळेस म्हणजे ते एक वेगळंच काहीतरी होतं. म्हणजे भीष्म आणि मी, आम्ही दोघं जण, मी भीष्माच्या घरीच जर राहिलो होतो त्या दिवशी, जेवण वगैरे भीष्माच्या घरीच झालं होतं, मजा आली होती. हा तुम्ही इथे आला होतात ना या ह्याच्यामध्ये लक्ष्मीबाई ना, त्यामध्ये इथे या साईडला ते काय कार्यक्रम होता ना, तो रियुनियन होता वाटतं काहीतरी, मावशीच्या शाळेचं काहीतरी, सगळे मित्र वगैरे होते, बॅच होती त्यांची. अं, कुठली कुठली बॅच होती का, सण कुठला? हा सण काहीतरी मला आठवत नाही, पण खूप आधीची बॅच आहे. म्हणजे सगळे अजून पण भेटतात, म्हणजे मित्रमैत्रिणी, मावशीची बॅच आहे प्रॉपर पूर्ण. तर मम्मी दिदी सोबत गेले होते, मला अलाउड नव्हतं, म्हणजे मी नव्हतो तिथे. <laughs> मजाक करतोय. सो आम्ही आता मग ते दोघं तिथे गेलो होतो, खूप मस्त होतं मैदानात, जेवण वगैरे प्रॉपर होतं सगळं, भारी होतं. फोटो पाहिले मी, माझी पण इच्छा जाण्याची, जाऊ काहीतरी आपण. सो तेव्हा म्हणजे आम्ही अशी मजा करायचो, मी आणि भीष्म वगैरे. भीष्म आणि मी खूप फिरायचो आधी. आता भीष्म आता हरामी झाला, आता ते कॉलेजच्या मित्रांसोबत लागलाय तो आता, त्याला जरा घेतो परत एक दिवशी बरोबर, त्याला आणतो आमच्या सोबतच.
ते ना स्पीड ब्रेकर असे एकदम मोठे मोठे बनवलेत ना, डोक्याला येतं माहिती आहे का पूर्ण. <laughs> एवढे मोठे ब्रिजचे काय गरज पण नव्हती. मस्त वाटतं मला या साईडला यायला, मस्त वाटतं. इकडे सकाळ सकाळी यायचं ऍक्च्युली. हो, देवळामध्ये अजून थंड वाटतं. मी देवळात शूट नाही करणार, कारण का देवळात मला मला स्वतःला पर्सनली आवडत नाही देवळामध्ये शूट वगैरे करायला. म्हणजे असं वाटतं की यार नको, ठीक आहे आपण बाहेरनच दाखवू. देवळामध्ये या ना तुम्ही, रस्ता बघा सोपा आहे, सरळ सरळ आहे. बघितलं तर माझा व्लॉग बघाल तर तुम्हाला रस्ता समजूनच जाईल. एकदम सरळ सरळ आहे, पाच मिनिटात आहे स्टेशनवरून. ठीक आहे, गाडीला रेस दिली की देऊळ आलं समोर आपलं. बाय the way दीदी घाबरते, चाळीसच्या वरती गाडी गेली ना दीदी घाबरते बसायला मागे, बोलते बस बस एवढं जास्त फास्ट नको. मी विचार करतोय रवींद्र कसा बसतो मागे माझ्या, जेव्हा मी शंभरच्या स्पीडने चालवतो तेव्हा. ए असं काय नाही, तू पण शिकायला पाहिजे. उद्या राईड करायची आपण तर मग असं तुला बसायला लागणार मागे जास्त वेळ, असं नाही चालणार.
अभी तो उतर तो नहीं सकते.
अं, हे थोडं तलाव होतं, थोडं थोडं मेंटेन नाही आहे, पण ठीक आहे, ओके.
I have no I have no option.
बघा हे तुम्ही आलात ना इथे, या चौकापासून तुम्हाला लेफ्ट घ्यायचं मंदिरसाठी, राईट लागला तर कानरला. विचार तर होता. हे आहे हुतात्मा वीर भाई कोतवाल स्मारक. तर इकडनं आपण आलं की लगेच थोडंसं पुढे गेलं की मंदिर आलं आपलं. हो, मतदानाला आपण पुढे गेलो होतो. हा, आता मंदिर आहे काय, मंदिर इकडनं राईट घेतलं की मंदिर आहे. रस्ता सोपा आहे, सिंपल आहे. या मंदिराला व्हिजिट द्या. इथे इथे दिदीचं वोटिंग सेंटर होतं या साईडला, इथे लेफ्ट साईडला. आणि तुला जायचं एका मंदिराला आता. चलो आता इकडनं व्लॉग थोडा स्टॉप करतो जरा थोडा. तो भीष्मा आपल्याला जॉईन झालेला आहे आणि दीदी बोलते की मुळगावला जाऊया ना, काय बोलतो? सो मुळगावला प्लॅन असं काय नव्हता, पण जाऊया. काय वडापाव खायचा भाई. कालच आमच्या घरी डिस्कशन झालं विचारीला दीदी, दीदी ते काल
अरे तू काय पागल आहेस?
काल काल मी वडापाव, मी badlapurला उतरले उतरले
काल डिस ऐक ऐक डिस्कशन ऐक डिस्कशन ऐक काल असं ठरलंय की वडापाव खायचा नाही, बाकी काही खाऊ शकतो आपण, पण वडापाव खायचा नाहीये. आणि आणि मुळगावला जाऊन काय खायचं मग आपण?
नो वडापाव.
मिसळपाव.
नुसतं पाव.
ए भीष्म का भीष्म का सैलरी हुआ रहेगा ना?
शुद्ध हवा खाऊ आपण,
शुद्ध हवा खा. बापरे.
शुद्ध हवा खाऊ.
भीष्म का सॅलरी हो गया मिसळपाव. भीष्म मला माहित नाही काय, बाकी माहित नाही, मिसळपाव पाहिजे मला. बस चल, done done done
गाइस, इसके इसके vlog को अभी बस देखना बंद करो, बहुत
<laughs> done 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 done. Misal pav भीष्मकडनं बस, बाकी आता मला माहित नाही काय.
ए गॉगल दे पहिले, गॉगल दे.
ए इसको गॉगल देना पडेगा पहिले. ये ले लो, चलो
नहीं, सच में चल खाते.
ते काळा चष्मा काय इकडं.
खाते मिसळपाव. चलो चलो, डन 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 डन.
ए काळा चष्मा.
आता आता डायरेक्ट रोड बीड वरती काय दाखवणार, डायरेक्ट मुळगावला भेटू. काय बोलतो?
चला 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 चला, जळूया जळूया.
खाताना डायरेक्ट दाखवूया लोकांना. जळ- जळूया काय? <laughs> काय बोलता?
चलो बाय. सो इधर से राइट लेंगे तो कॉर्नर है अपना वेदुड़ी का घर. सो हम लोग जा रहे हैं अभी मुळगाव. सॉरी वेदू, नेक्स्ट टाइम जरूर. दीदीला घेऊन येणार होतो, त्या रस्त्याच्या इथे काम चाललंय म्हणून मी थोडंसं जरा हिचकिचतोय गाडी आणण्यापूर्वी. अरे यार, इथे पण रस्त्याचं काम चाललंय पूर्ण, म्हणजे बनतच वाटतं चांगला रस्ता गावामध्ये पण. ठीक आहे, बेटर आहे. भीष्म येतोय मागणं, आरामात आरामात मस्त आहे की दिसत असेल तुम्हाला. एकदम स्मूथली चालत होतं स्कूटी एकदम. मी पण फास्ट नाही जास्त, तीस चाळीस. दीदीला कारण का जमत नाही एवढं स्पीडमध्ये वगैरे. बघायचं आहे का दीदी तुला स्पीड?
सुरू करतोय.
सो बसलोय आता डायरेक्ट इथे. दाखव जरा मोबाईल तुझा. त्याच्यामध्ये ना
अरे वो हॉरर मूवी को कैसे लोग मुंह चलाते.
स्टोरेज फुल. ये आईफोन का क्या प्रॉब्लम है रे?
ते काय काहींना काय काहींना भीती वाटते, पण तरी हॉरर मूवी बघायचं असलं तर ते.
ए आयफोन आयफोन का क्या प्रॉब्लम है यार? वन ट्वेंटी फाय जी बी भरून टाकला, वन ट्वेंटी.
माझी एक मैत्रीण आहे, तिला आमच्यासोबत हॉरर मूवी बघायचं असतो.
थोडा थोडा शांत लेगा क्या थोडा दो minute?
नाही.
One twenty eight G B है, वन ट्वेंटी फाय पे स्टोरेज फुल सीधा व्हिडिओला. आता नॉर्मल ह्याच्यात बनवतोय.
ये इम्पॉर्टंट नहीं है.
अरे इम्पॉर्टंट है भाई, ये इम्पॉर्टंट.
इंसानों को
आणि स्वतःचे फोटोज आहेत त्याचे.
क्या?
इंसानों को इम्पोर्टेंस दो, चीजों को नहीं.
हाँ, यही यही इंसान है जो बाहर घूमता है लड़कियों के साथ.
नाही, हे बोलत स्वतःचे फोटोज आहेत इन्क्लूड. दाखवू आता तुला, थांब दाखवतो.
काय नाही ताई, याची डिलीट मारून टाक.
नहीं नहीं, रुक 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 रुक, इसका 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 लेने दे.
म्हणजे आपोआप स्टोरेज खाली, कुछ जरूरत नहीं है, कुछ जरूरत नहीं है इसका फोटो रखने.
आज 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 लाइव कैमरा पे लेने दे मेरे को. आ, आज लाइव कैमरा पे लेने दे.
ये किसके? ये किसके?
मस्त पैकी मिसळ पाव आलेली आहे. भीष्मा, काय तुझं म्हणणं? संपूया ना आता पटापट, खाऊया.
अं, आता तू व्लॉग ठेव आणि आपण खाऊया. <laughs> माझं हे म्हणणं आहे, बाकी काय नाही.
<laughs> genuine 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 मत आहे याचं.
Camera shy person.
तो तो वाट बघतोय, त्या डोळ्यात दिसतंय, डोळ्यात त्याच्या हवस दिसते मिसळपाव विषयीची.
Hello. Sorry sorry, चुकून लागला.
मिसळसाठी पुढे बोल.
हा, मिसळसाठी.
कॉपीराइट मेरे को बैन कर देगा, खुद का भी अकाउंट बैन कर देगा.
सॉरी सॉरी. नाही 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 हो, रविवारचं मी काही काम करत पण नाही आणि दुसऱ्या सांगत पण नाही.
सो दीदी पण आहे. चलो फिनिश करते और मिलते.